रशियाच्या पोसायडॉन टॉर्पेडोची जगाला धडकी. हिरोशिमा अणुबॉम्बपेक्षा 100 पट घातक. अमेरिकेच्या पायाखालची वाळू सरकली. केला जातोय. पोसायडॉन टॉर्पेडोची लांबी अंदाजे 24 मीटर इतकी आहे, तर रुंदी 2 मीटर इतकी आहे. त्याचं वजन अंदाजे 100 टन असून पाण्याखाली ताशी 185 किलोमीटर वेगानं ते जाऊ शकतं. हे इतकं वेगवान आहे की सामान्य नौदल ते पकडू शकणार नाही. तसंच 1000 मीटरपर्यंत ते डुबकी मारू शकतं. अणुऊर्जेद्वारे चालवलं जाणारं आणि महिनोन महिने समुद्रात फिरू शकणारं असं हे क्षेपणास्त्र आहे. ते 14,000 किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करू शकतं. पोसायडॉन हिरोशिमा अणुबॉम्बपेक्षा 100 पट जास्त शक्तिशाली आहे. GPS आणि स्वायत्त प्रणाली वापरून ते स्वतःचा मार्ग शोधतं. रशियानं अमेरिकेसारख्या देशांच्या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालींना रोखण्यासाठी त्याची रचना केली आहे. हे शस्त्र 2015 पासून विकसित केलं जात आहे. पुतिन यांनी पोसायडॉनच्या यशस्वी चाचणीला मोठी उपलब्धी म्हटलंय. याआधी रशियानं बुरेव्हेस्निक क्षेपणास्त्राची चाचणी देखील केली होती. आता पोसायडॉन टॉर्पिडोनं सर्वांनाच धडकी भरवली आहे, हे मात्र नक्की. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.